नमस्कार, मी राहुल अरुण जाधव. माझी पत्नी बेडग जिल्हा परिषद गट नंबर चोपन्न यामधून इच्छुक उमेदवार होती. त्याचसोबतच सौ अस्मिताताई बाळासाहेब वनमोरे यासुद्धा इच्छुक उमेदवार होत्या. अ, भाजप पक्षाने अ, सौ अस्मिताताई यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्यानंतर अ, माझ्या त्याबद्दल माझ्या मनात कोणतेही मतभेद नाहीत. बेडगचे लोकनियुक्त सरपंच श्री अ, उमेशभाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मी अ, माघार घेतली या निवडणुकीमधून आणि अ, सौ अस्मिताताई बाळासाहेब वनमोरे यांना जाहीर पाठिंबा जाहीर केला. अ, आज दिवसभरात अ, माझ्या फोटोचा आणि नावाचा वापर करून अ, अपप्रचार केला आहे, तरी तो पूर्णपणे टाळावा अशी माझी न, न- विनंती आहे. आणि इथून काळा इथून पुढच्या काळातही मी भाजपसोबत एकनिष्ठ असाच राहीन याची मी हमी देतो. आणि अ, अ, जिल्हा परिषदेचे उमेदवार सौ अस्मिताताई बाळासाहेब वनमोरे आणि पंचायत समितीचे उमेदवार श्री विष्णुपंत पाटील यांना भरघोस मताने वि- जाहीर अ, विजयी करा असं मी अ, आवाहन करतो सर्वांना आणि थांबतो. नमस्कार.